Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
टीम फिफ्टी सेवन परिवाराच्या माध्यमातून स्वप्निल पर्वते यांनी उभे केलेले सामाजिक कार्य दिशादर्शक आमदार संग्राम जगताप. निरीक्षक व बालसुधारगृह आणि बाबावाडी येथील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचे वाटप. टीम फिफ्टी सेवन परिवाराच्या माध्यमातून स्वप्निल पर्वते यांनी उभे केलेले सामाजिक कार्य दिशादर्शक आहेत. त्यांनी व्यवसायात प्रगती साधून सामाजिक भावनेने योगदान देत आहेत. मोठ्या शहरांच्या धर्तीवर नगरमध्ये जिम उभारून आरोग्य चळवळ रुजविण्याचे काम त्यांनी केले आहे. तर मोठा मित्रपरिवार जोडून त्यांचे सुरू असलेले सामाजिक योगदान कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. स्वप्निल पर्वते यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवाराच्या वतीने निरीक्षण आणि बालसुधारगृह तसेच बाबावाडी येथील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार जगताप बोलत होते. याप्रसंगी स्वप्निल पर्वते, रामशेठ पर्वते, कालिदास पर्वते, सचिन पर्वते, राज पर्वते, सचिन काळभोर, प्रशांत काळभोर, योगेश मोहाडीकर, किरण बगळे, विशाल पवार, पैलवान वैभव लांडगे, दत्ता खैरे, आशिष बच्छावत, सुमित पर्वते, ऋषी पर्वते, संदीप सपाटे, नाना साळवे, दिनेश जाधव, अक्षय विधाते, अमोल म्हस्के, महेश अवघड, गिरीश कानडे, ओमकार पाटकर, राहुल सुतार, साहिल पेंटा, नयन Soni Mandlecha, Prasad Chaudhari, M M A Matrix gym, Anand construction आणि टीम फिफ्टी सेवन परिवाराचे सदस्य व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज स्वप्नीलजी पर्वते यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आज रेमंड होम या संस्थेमध्ये सर्व गरजूवंत विद्यार्थ्यांकरता जेवणाची व्यवस्था आज त्यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. खरं तर वाढदिवसाच्या निमित्तानं ते दरवर्षीच वेगवेगळे सामाजिक उपक्रम शहर आणि शहराच्या परिसरामध्ये आयोजित करत असतात आणि त्यातलाच एक कार्यक्रम आजचा खरं तर हा एक कार्यक्रम होता. खरं तर अनेक वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी खरं तर नगर शहरामधील आपल्याकडं नवीन त्यांनी एक व्यवसाय करण्याला देखील एक चांगल्या प्रकारे सुरुवात केली आहे की एक मुंबईसारख्या शहरामध्ये एक वेगळी जिम त्याचा देखील एक ब्रँड आपल्यापर्यंत आणला आहे. एक पानच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी नवीन संकल्पना इथपर्यंत मांडली. असं एक चांगल्या प्रकारे सगळं नियोजन एक सातत्याने शहरामध्ये करत असताना कुठेतरी त्यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराने देखील साजरा केला. त्यांनी एक मित्रपरिवार देखील एक मोठा जोडलेला आहे आणि आज कुठेतरी त्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस जो साजरा होतोय तो देखील एक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा होतोय. मनमुराद त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांना निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभो आणि त्याच्या हातून अशीच एक सर्व मानवसेवा घडत राहो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.